गाण्याच ग गाण्याच असू पंधरा दिवसांना आणली सासू पंधरा दिवसांना आणली सासू जवळ पुढं घ्यायची गपदर घेण्याची कौतिक माझ्या बाईच ग लग्न आमच्या ताईच कौतिक माझ्या बाईचं आमच्या ताईच सावाला एकच बहीण एकच बहीण पूर्वी होती तिची लई दही पूर्वी होती तिची लई दही कमी नाही आता कशाची ग करतमगारी या भाष्याची कमी नाही आता कशाची ग करतमगारी या भाष्याची दिवस निघला झाली सकाळ दिवस निघला झाली सकाळ

आतमायरी अयाची वगड निअर खायाची व गडंग वगळंगर खायची कौतिक माझ्या बाई चग लगन आमच्या ताईच कौतिक माझ्या बाई चग लगन आमच्या ताईच लानी बाई माझी सरून कशी चालती तुरू तुरु निस्टिक करायची ग घागरा घालून मिरायची निस्ती मेकअप करायची ग गा घागरा घालून मिरायची निस्ती मेकअप करायची ग गा घागरा घालून मिरायची गाण्याच येत असू गाण्याचं ग येत असू पंधरा दिवसाना आणली सासू पंधरा दिवसाना आणली सासू जवया पुढे याची गाप घर घ्यायची जवळ पुढे याची ग निष्तापधर घ्यायाची बहीण भावांना जुड गाणं बहीण भावांना जोड गाणं पाहुण्या रावळ्यांना केलं येन पाहुण्या रावळ्यांना केलं येन जोडणी बहीण भावाची ग पुरपा म्हणजे देवाची जोडणी बहीण भावाची गा कृपा मळीच्या देवाची जोडणी बहीण भावाची गा कृपा मळीच्या देवाची बोला चैतन्य कानी महाराज जा की जय वधूची आत्याबाई आमच्या वायगावची गायिका प्रसिद्ध कांताबाई ज्या की नवरीच्या आत्याबाई आहे त्या महाराष्ट्राभर या त्यांच्या विविध लोकगीतं कवणं रचून त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवलेली आहे आणि घरचा कार्यक्रम जरी असला तरी तुमच्या सर्वांसाठी त्या इथे उपस्थित आहेत आणि त्यांना आपल्या सर्वांतर्फे खास करून युवरा या गावाकडून सुद्धा खूप विनंती आहे की कांताबाईने या सुंदर प्रसंगी एक आपलं गीत या ठिकाणी सादर करावं तर खरं म्हणजे आमच्या वायगावकरांसाठी हा खूप अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आमच्याच मुलीच्या लग्नामध्ये त्यांचं सुंदर असं गीत या ठिकाणी सादर होत आहे आपले ही जेवणं सुरू आहेत आणि जेवण सुरू असताना त्या गीतांचं माधुर्य आणखीनच वाढणार आहे म्हणून मी त्यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी सुंदर असं आपलं गीत या ठिकाणी सादर करायचं आहे आद्या आद्या परंपरा आणि जावा भावा बलील्या ग जावा भावा बलिल्या घरा हळद फोडून उमलं करा ग हळद फोडून उमलं करा हे सारच मनावर धरायचं भाई लगन थाटत करायचं हे सारच मनावर धरायचं बाईल गण थाटत करायचं न सजीला जात हार फुला न सजीला न जावा भावा जमल्या जा इथं हळद दळी त्या मांडवात ग हळद दळी त्या मांडवत बाई सारा जमानावर धरायचं ग लगन ठाटात करायचं बाई सारा मानवर धरायचं ग लगन ठाटात करायचं जा। नवरीच्या आईची लय तळमळ

वाल्या खरं ते आशीन साज करवाल्या खरं ते आशीन साज हे सारच मनावर धरायचं भाई लगन थाटात करायच हे सारच मनावर धरायचं भाई लगन थाटात करायच